सर्वत्र दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. ठिकठिकाणी पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्याचे चित्र बघायला मिळत आहे. पाण्यासाठी नागरिकांना वणवण भटकण्याची वेळ आली आहे. जलस्रोतांमध्ये पाणीसाठा शिल्लक राहिलेला नाही. यावर्षी पाऊसच झाला नसल्याने अनेक जलसाठे हे पावसाळ्यातही पूर्णपणाने भरले नव्हते. त्यामुळे यावर्षी मार्च अखेरच तीव्र पाणीटंचाईच्या झळा नागरिकांना सहन कराव्या लागत आहेत. परळीपासून अगदी जवळच असलेल्या चांदापूर येथील लघु तलावामधील पाणीही आता संपले असून या तलावात ठणठणाट निर्माण झाला आहे. चांदापूर येथील लघु तलाव संपूर्णतः आटला असून संपूर्ण पाणी पातळी ही आता लोप पावली आहे. स्थापित क्षमतेपेक्षा हळूहळू शून्य टक्के अशी वाटचाल करत चांदापूर येथील लघु तलाव आता कोरडाठक्क झाला आहे.